चला तर मंडळी, सुजाता व्लॉग्समध्ये मी आज तुमच्यासाठी एक चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी घेऊन आलेली हो. बघू शकता तुम्ही, आज आपण करणार आहोत गंगाफळची भाजी. गंगाफळची भाजी म्हणजे ज्यालाच आपण मराठीमध्ये लाल भोपळा पण म्हणतो आणि त्याला हिंदीमध्ये कद्दू असे पण म्हटले जाते. तर आज आपण तीच भाजी करणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात की गंगाफळच्या भाजीसाठी मी गंगाफळ आणलेले होते, तर ते गंगाफळ मी पावशीने कट करून घेतले. हे तुम्ही चाकूने बी कट करू शकतात, पण गंगाफळचं असं असतं की त्याची जी साल असते किंवा जी पाट असते ना, ते खूप कडक असते, तर ते चाकूने पटकन अशी कट होत नाही. म्हणून मग मी म्हटलं पावशीने प्रॉपर होऊ शकते, म्हणून मी ते पावशीने कटिंग करते. पण पावशीने कटिंग करताना ना तुम्ही बारीक चिरून घ्या, कारण बारीक चिरलेलं गंगाफळ जे असतं ना ते शिजायला वेळ नाही लागत जास्त, पटकन शिजतं. तसं जाड साल जर ठेवली तुम्ही किंवा जाड फोडी जर केल्यात ना त्याच्या, तर शिजायला खूप वेळ घेतं. तर आता तुम्ही बघू शकतात की माझं गंगाफळ चिरून झालेलं आहे. आता तुम्ही ते एका कढईमध्ये तेल घाला आणि तेलामध्ये थोडं जिरे मोहरीची फोडणी द्या. तिथे फक्त जिरे टाका थोडेसे आणि मोहरी टाका आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये हे गंगाफळ ॲड करा. जे तुम्ही चिरलेले गंगाफळ होते ते ते गंगाफळ चिरून झालेले ते तुम्ही त्याच्यात सर्व ॲड करा. ॲड केल्यानंतर नॉर्मल तिथे हळदी घाला आणि मीठ घाला. म्हणजे आधी फक्त ते वाफवून घ्यायचं आहे, त्याची फोडणी आपण नंतर देऊयात. तर आता तुम्ही ते गंगाफळ वाफवून घ्या, त्याच्यात थोडं हळदी आणि मीठ टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि गंगाफळच्या भाजीसाठी तुम्ही पाणी यूज करायचं नाही, कारण ऑलरेडी त्यालाच पाणी सुटतं, म्हणून त्याच्यात पाणी टाकायचं नाही. आता तिकडे आपलं गंगाफळ वाफवतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर आता गंगाफळसाठी लागणाऱ्यासाठी मी इथे जाड बारीक अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट मिरचीही पूर्ण घेऊ शकता किंवा फक्त फिकी पण घेऊ शकता, तुम्हाला कसं आवडतं त्याच्यावर डिपेंड आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे मी पाच सहा अशा मिरच्या घेतलेल्या आहे दोघं प्रकारच्या आणि ते प्रॉपर मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर आपण आता लसूण घ्यायचं आहे. लसूण प्रॉपर असा सोलून घेतलेला आहे. लसूण सोलून झाल्यानंतर लसूण तुम्ही काय करा, लसूणमध्ये थोडं जिरं घाला आणि लसूण दोघं मस्तपैकी खलबत्त्यात टाका. तुमच्या खलबत्त्यात टाका आणि मिक्स असं कांडून कुटून घ्या. याच्यासाठी तुम्ही पेस्ट पण वापरू शकतात, पण मला तरी पर्सनली वाटतं की घाई गडबडीत असलं तेव्हा पेस्ट यूज केली पाहिजे. पण वेळ जर असला ना तर तुम्ही लसूण आणि जिरं हे कांडून कुटूनच टाका, त्याची चवच वेगळी असते. ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल, कारण याचा स्वादच वेगळा येतो. तर मी तरी तसेच करते. आता बघू शकता तिकडे आपलं झालं आहे तोपर्यंत इकडे आपलं गंगाफळही शिजून झालेलं आहे. गंगाफळ शिजून झाल्यानंतर थोडंसं वाफून झालेलं आहे. तर आता आता तुम्ही हे गंगाफळला फोडणी द्यायची. तर गंगाफळला फोडणीसाठी कढई घ्यायची, कढईमध्ये थोडेसे तेल घाला आणि तुम्ही ते मिर हिरवी मिरची चिरलेली होती ना, हिरवी मिरची आणि जिरं लसूणची जी कांडलेली तुमची पेस्ट होती ना ती त्याच्यात ॲड करा. ते ॲड करून झाल्यानंतर तुम्ही जे गंगाफळ चिरलेले होते आता ते शिजवलेले गंगाफळ याच्यात ॲड करा. तुम्ही गंगाफळ शिजवण्यासाठी दुसरा पर्याय असा असतो की जर तुम्हाला वेळ नसेल तर कुकरमधून एक शिट्टी पण करू शकता तुम्ही, म्हणजे झटपट होईल ते पण. पण वाफवलेलं पण प्रॉपर कळतं म्हणून तुम्ही वाफवूही शकता किंवा तुमच्या इच्छेने तुम्ही कुकरमधून पण एक शिट्टी करू शकता. आता आधी तर वाफवायला थोडं मीठ टाकलेलं होतं, पण चव बघून घ्यायची आणि त्याच्यानंतर अजून लागलं तर थोडं गंगाफळ ॲड करा आणि फायनली बघू शकता. Thank you.